तीस तारखेला मी पाण्याची बॉटल सोडत बसलो.
हॅलो, झाले म्हणलं भेट आता बाईकचं फोन. हो हो काय असेल म्हणलं सांगा नाही.
वारे आहेत लोकसभेचे, तेव्हा लोकसभेच्या संदर्भातल्या चर्चा झाल्या आणि पुढील वाटचाल कशी करायची याच्यावरती चर्चा झाली.
सर, लोकसभा इलेक्शनच्या बाबतीत नेमकी काय चर्चा झाली? आपण संयुक्त असे लढणार आहेत का?
काही प्रस्ताव वगैरे दिलाय?
वेळ एक वेळ येईल त्यावेळेस सांगतो ना काय करायचं.
उद्या निर्णय घेणार.
बरं, उद्या उद्या आपली प्रेस आहे, त्या प्रेसमध्येच काही होईल का जाहीर?
ठीक आहे, चल, thank नाही, उद्याच्या प्रेसमध्ये नाही.
बरं.
चर्चा सकारात्मक झाली.
भेटलो म्हणजे सकारात्मकच असते ना.
साहेब आलते, नेमकी काय चर्चा झाली?
नाही, भेट देण्यासाठी सदिच्छा भेट म्हणले तर त्यांनी सांगितलंय सगळं.
बरं. आपण ए- एकत्र निवडणूक लढणार लढणार आहात का, याबाबत काही चर्चा झाली?
नाही, आता ते तीसला सगळं सांगतो. तीस तारखेपर्यंत समाजाला सांगितलेलं आहे की आपण गावागावातून चर्चा करा दोन विषयावरती, निवडणूक लढवायची का आणि दुसरं अपक्ष एक उमेदवार द्यायचा का, या दोन विषयासाठी त्या दिवशी जे चर्चा बैठकीत झाली आपल्या अंतरवालीतल्या त्या चोवीस तारखेच्या, त्यानंतर तीस तारखेपर्यंत आपण त्यांना वेळ दिला होता की तीस तारखेला आपण निर्णय घेऊ, तुम्ही गावागावातून अहवाल असा आणा. गावागावात काहीच विचारायचं नाहीये, जिल्ह्यात काहीच विचारायचं नाही, एवढंच विचारायचंय फक्त की निवडणूक लढवायची का आणि दुसरं आपण अपक्ष म्हणून एकच उमेदवार द्यायचा का. तो अहवाल येईपर्यंत तीस तारखेपर्यंत मी समाजाला मायबाप मानलेलं आहे, त्यामुळं समाजाला पुन्हा ते विचारल्याशिवाय, ते अहवाल आल्याशिवाय मी कुठला निर्णय आता तुम्हाला सगळं तीसला सांगतो.
तुम्ही त्या दिवशी आवाहन केलं होतं की जर आपण निव- निवडणूक लढत असेल तर त्या चार जातीचा प्रामुख्याने अं, समावेश असला पाहिजे, तर त्या चार जातीच्या समावेशाच्या स- अं, संदर्भात आज काही चर्चा झाली का?
नाही, मी त्यावेळेस सांगितलं होतं करायचं तर मग सगळ्या जाती धर्माचं. मी तर एक तर स्पष्ट सांगितलं होतं की आपल्याला राजकारण मला कळत नाही, नकोच. किंवा दुसराही पर्याय सांगितला होता की पक्ष कोणताही असू द्या, तुम्ही त्यांच्याकडून बॉन्ड घ्या लेखी आणि त्यांना पाठिंबा द्या, नाहीच केलं तर विधानसभेच्या टायमाला आपण बघूयात काय करायचं. समाज शेवटी मायबाप मानल्यानंतर त्यांनी सांगितलं सात महिने आम्ही तुमचं ऐकलं, तर आता एवढे आमचं ऐका मार्गदर्शन म्हणून फक्त केलं की तुम्हाला राहायचंच उभा, मी तर करणारच नाही राजकारण, मी स्वार्थी नाहीये. माझा उद्देश सामाजिक चळवळीवर माझा खूप विश्वास आहे. सामाजिक चळवळीतून जन आंदोलनातून माझ्या गोरगरीब मराठ्यांना न्याय मिळवून द्यायचा, त्यावर ते आत्ताही ठाम आहे मी. हे काय हो, लोकसभा असो, विधानसभा असो, काही हो, न्याय मात्र गोरगरीब मराठ्यांना आरक्षणाचा मिळवून देणार आहे, त्यात हटत नाही. परंतु आता दिलायच वेळ त्यांना, आपण त्यांना वेळ दिलायच आपण आता की तुम्ही जा गावागावात विचारा, मायबापाला विचारा. जरी आपण इथं तीन साडेतीन लाख काय असतील ते जमले होते त्या दिवशी, आपल्याला एवढ्यावरती निर्णय झालायच करायचे, पण आपल्या मायबापांना सन्मान द्या. मायबाप म्हणजे गावागावाला, जिल्ह्याला सन्मान द्या आणि त्यांना विचारा काय करायचं, निवडणूक लढायची की नको आणि उमेदवार एक द्यायचा का नको, हे त्यांच्याकडून येतात. तीस तारखेपर्यंत अहवाल येईपर्यंत मी राजकीय भाष्य किंवा लोकसभेच्या बाबतचं काहीच घोषित नाही करू शकत.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.